श्रीमद भागवत महापुराने स्कंद पहिला अध्याय सोळावा परीक्षिताचा दिग्विजय आणि धर्म व पृथ्वीचा संवाद सुत म्हणाले शिवनिका पांडवांच्या महाप्रयाणानंतर भगवंताचा परमभक्त राजा परीक्षित श्रेष्ठ ब्राह्मणांच्या उपदेशानुसार पृथ्वीचे पालन करू लागला <coughs> त्यांच्या जन्माच्या वेळी ज्योतिष्याने त्यांच्याविषयी जे काही सांगितले होते ते श्रेष्ठ गुण त्यांच्यामध्ये होते त्याने उत्तराची कन्या इरावतीशी विवाह केला तिच्यापासून त्या त्याला जन्मेजय आदी चार पुत्र झाले त्याने कृपाचार्यांना आचार्य नेमून गंगा तटाकी तीन अक्ष अश्वमेघ यज्ञ केले त्यावेळी ब्राह्मणांना पुष्कळ दक्षिणा दिली त्या यज्ञात देवतांनी प्रत्यक्ष प्रगट होऊन आपापला भाग ग्रहण केला एकदा दिग्विजय करीत असताना त्याने शूद्र असून कली राजाचा वेश घेऊन गाय आणि बैल यांना लाथांनी मारीत आहे असे पाहिले तेव्हा राजाने मोठ्या शौर्याने त्या कलियुगाला पकडून शासन केले शौनिकाने विचारले सुत महोदय दिग्विजयाच्या वेळी परिषिताने कलियुगाला केवळ शासन करूनच का सोडले कारण राजाचा वेष धारण केला होता तरी तो एक शूद्र होता व गाईला लाथांनी मारत होता भगवान श्रीकृष्ण अथवा त्याच्या चरणकमलाच्या मधुरसाचे पान करणाऱ्या भक्तांशी या घटनेचा संबंध असेल तर सांगा ज्यात आयुष्य फुकट जाते अशा व्यर्थ गोष्टी बोलून काय फायदा महोदय जे मोक्षाची इच्छा करतात परंतु अल्पायुष्य असल्यामुळे मृत्यूचा घास होतात अशांच्या कल्याणासाठी भगवान यमांना आवाहन करून त्यांना येथे कर्मासाठी नियुक्त केले आहे जोपर्यंत येथे यमराजा आहे तोपर्यंत कोणाला मृत्यू येणार नाही मनुष्य लोकातील मृत्यूने गासलेल्या लोक देखील भगवंताच्या अमृततुल्य लिला कथांचे पान करू शकतील यासाठीच सा महर्षींनी भगवान यमांना येथे बोलवले आहे एकतर कमी आयुष्य आणि अल्प समजून अशा अवस्थेत संसारातील अभागी मनुष्यांचे आयुष्य व्यर्थ जात आहे रात्र निद्रेमध्ये आणि दिवस व्यर्थ कामे करण्यात म्हणाले जेव्हा कुरुजंगल देशात राहत होता त्यावेळी त्याने ऐकले की सैन्याने सुरक्षित अशा माझ्या राज्यात कलियुगाचा प्रवेश झाला आहे ही अप्रिय वार्ता ऐकून युदी युद्धवीर परिषदाने धनुष्य हातात घेतले श्याम वर्णाचे घोडे झुंपलेल्या सिंहध्वज असलेल्या सुसज्जित अशा रथावर आरूढ होऊन दिग्विजयासाठी परीक्षित नगराबाहेर पडला त्यावेळी रथ हत्ती घोडे आणि पायदळ अशी चतुरंग सेना त्याच्याबरोबर होती त्याने भद्रार्श केतुमाल भारत उत्तर कुरु किंग पुरुष इत्यादी सर्व देश जिंकून तेथील राजाकडून भेटी स्वीकारल्या सर्व देशामध्ये त्याला आपल्या पूर्वज महात्म्यांची यशोगाथा एकावयास मिळाली त्या यशोगानातून पदोपदी भगवान श्रीकृष्णाचा महिमा प्रकट होत होता श्रीकृष्णांनी अश्वस्थाम्याच्या ब्रह्माश्राच्या ज्वालापासून कोणत्या प्रकारे त्याचे रक्षण केले यादव आणि पांडव यांचे एकमेकांवर किती प्रेम होते तसेच पांडवांची श्रीकृष्णावर किती भक्ती होती हे सर्व त्याला वयास मिळाले जे लोक त्याला हे चरित्र एकवीत होते त्याच्यावर महात्मा राजा परीक्षित अत्यंत प्रसन्न होई त्याचे डोळे प्रेमाश्रूने भरून येत मोठ्या उदार अंतकरणाने तो त्यांना बहुमोल वश्रे आणि मोत्याचे हार भेट म्हणून देत असे त्याला कसेही एका वयास मिळत होते की अत्यंत प्रेमामुळे भगवान श्रीकृष्णांनी पांडवांचे सा सार्थ्य केले ते त्याचे सभासद झाले त्यांनी त्याची ही केली मित्र होतेस ती त्यांचे दूतही झाले रात्री शस्त्र हातात घेऊन विराजसन घालून ते बसत व शिबिरावर पहारा देत त्यांच्या मागे मागे जात त्यांची स्तुती व त्यांना प्रणाम करीत इतकेच काय आपल्या प्रेमपात्र पांडवांच्या चरणांवर सर्व जग त्यांनी झुकविले हे ऐकून भगवान श्रीकृष्णाच्या चरण कमलावर भक्ती अधिकच दृढ होई अशा प्रकारे दिवसेंदिवस परिषदित पांडवांच्या आचरणाने अनुकरण करीत दिग्विजय करीत होता त्याच दिवसात त्याच्या शिबिरापासून थोड्याच अंतरावर एक आश्चर्यचकित घटना घडली ती मी आपल्याला ऐकवितो बैलाचे रूप धारण करून धर्म एका पायावर चालत होता एका ठिकाणी त्याला गाईच्या रूपात पृथ्वी भेटली पुत्राच्या मृत्यूच्या दुःखाने माता जशी दुःखी होते त्याचप्रमाणे गाईच्या नेत्रातून अश्रू वाहत होते तिचे शरीर निस्तेज दिसत होते धर्माने पृथ्वीस विचारले धर्म म्हणाला हे कल्याणी तू सुखरूप आहेस ना तुझे मुख झाले आहे तू निस्तेज झाले आहेस तुझ्या मनात काहीतरी सलद आहे असे वाटते आई तुझे कोणी स्नेही दूरदेशी गेले आहेत आणि त्यांची तू चिंता करीत आहेस काय माझे तीन पाय तुटले आणि एकाच राहिला म्हणून तू माझी चिंता करीत नाहीस ना शूद्र तुझ्यावर आता शासन करतील यासाठी तू तू शो करीत आहेस का ज्यांना आता यज्ञामध्ये आहुती दिली जात नाही त्या देवतासाठी तुला खेद होत आहे का किंवा पाऊस न पडल्यामुळे त्रस्त झालेल्या प्रजेसाठी तर तू खेद करीत नाहीस ना ही पृथ्वी राक्षसासारखे वर्तन असणाऱ्या माणसाकडून आरक्षित स्त्रिया आणि पीडित बालके यांच्यासाठी तू शो करीत आहेस काय निश्चित कर्म करणाऱ्या ब्राह्मणाच्या हाती विद्या पडली आहे आणि ब्राह्मणद्रोही राजांची सेवा करण्यात ब्राह्मण गुंतले आहेत याची तुला दुःख होत आहे काय आजकालचे नाम मात्र राजे संपूर्णपणे कलियुगी प्रवृत्तीचे झाले आहेत त्यांनी मोठमोठे देश उजाड केले आहेत आजकालचे लोक तर खाणेपिणे स्नान आणि सहवास हो इत्यादीमध्ये शास्त्रीय नियमाचे पालन न करता स्वैराचारी झाले आहेत त्यांच्यासाठी तू दुःखी आहेस काय हे माते पृथ्वी भगवान श्रीकृष्णांनी तुझा भार नाहीसा करण्यासाठी अवतार घेऊन मोक्षाला कारणीभूत लिला केल्या आणि अंतर्धान पाहून तुझा त्याग केला त्यांची तुला आठवण येते का हे वसुंधरे तू ज्यामुळे इतकी दुर्बल झाली आहेस त्या तुझ्या दुःखाचे कारण मला सांग असे वाटते की बलवानाही निस्तनावून बुन करणाऱ्या या काळाने देवतारांनाही वंदनीय असे तुझे सौभाग्य हिरावून घेतले असावे पृथ्वी म्हणाली हे धर्मा तू आता मला जे काही विचारले आहे ते सर्व तुला ठाऊक आहे सत्य पवित्रता दया क्षमा त्याग संतोष सरलता, शम दम तप समता तितिक्षा उपरती विचार, ज्ञान विज्ञान ऐश्वर वीरता तेज बल स्मृती स्वातंत्रता, कौशल्य क्रांती धैर्य कोमलता निर्भिकता विनयशील साहस उत्साह बल सौभाग्य गंभीरता स्थिरता आस्तिकता कीर्ती गौरव आणि या एकोणचाळीस गुणांनी युक्त अशी चारी चरणाद्वारा तू सर्व संसाराला सुगी सुखी करीत होतास वरील गुणाखेरीज महत्वाकांक्षी पुरुष ज्याची इच्छा करतात असे अन्य पुष्कळ गुण भगवंताची सेवा करण्यासाठी त्याच्या नित्य वास करतात त्या सर्व गुणांचे आश्रयस्थान असलेले सौंदर्यधाम असे भगवान श्रीकृष्ण यांनी यावेळी ही सृष्टीरहित झाली असून बापमय कलियुगाच्या वाईट नजरेची शिकार बनली आहे हे पाहून मला फार दुःख होत आहे स्वतःसाठी सर्व देवता तो श्रेष्ठ असणाऱ्या तुझ्यासाठी तसेच देवता पिता ऋषी साधू आणि सर्व वर्णाश्रमाच्या मनुष्यासाठी मला दुःख होत आहे लक्ष्मीच्या कटाक्ष प्राप्ती करण्यासाठी ब्रह्मा आदी देवता भगवंतांना शरण जाऊन पुष्कळ दिवसपर्यंत तपश्चर्या करीत परंतु तीच लक्ष्मी आपले निवासस्थान असलेल्या कमलवनाचा त्याग करून मोठ्या प्रेमाने भगवान ताच्या ज्या चरणकमलांच्या सौभाग्ययुक्त सौभागीयुक्त छत्रशायेत आश्रय घेते त्याच भगवंताच्या कमल व्रज अंकुश ध्वज आदी चिन्हांनी युक्त असलेल्या स्त्रीचरणांनी मी विवशित झालेले असल्याने मला मोठेच वैभव प्राप्त झाले होते आणि तिन्ही लोकांहून माझे महत्त्व अधिक होते परंतु माझ्या त्या भाग्याला आता शेवट झाला आहे अभागीनं असलेल्या मला भगवंतांनी सोडून दिल्या आहे मला असे वाटले की माझ्या सौभाग्याचा मला गर्व झाला होता म्हणून त्यांनी मला हा दंड केला आहे आपले तीन पाय नष्ट झाल्याने तू मनातून कुंडत होतास आणि आपल्या पुरुषार्थाने तुला आपल्या परिपूर्ण आणि स्वस्थ करण्यासाठी ते अत्यंत रमणीय असे श्यामसुंदराचे रूप घेऊन यदुवंशात प्रगट झाले आणि असुरवंशी राजांच्या शेकडो अक्षहिणी सैन्याच्या रूपाने माझ्यावर असणारा भार त्यांनी नष्ट केला कारण ते स्वतः अगदी स्वतंत्र होते ज्यांनी आपल्या स्नेहायी दृष्टीने मधुर हास्याने आणि गोड शब्दांनी सत्यभामा इत्यादी मधु मधुर मानिनींच्या मान्या मानाबरोबर त्याचे धैर्यही नाहीसे केले होते आणि त्यांच्या चरण स्पर्शाने मी सदैव रोमांचित होत असे त्या पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांचा विरह कोणाला सहन होईल अरे धर्म आणि कृती याचा या प्रकारे आपापसात संवाद चालू असताना राजर्षी परीक्षित पूर्ववाहिनी सरस्वती नदीच्या तटावर घेऊन पोचला अध्याय सोळावा समाप्त गोपाल कृष्ण भगवान की भक्तांना व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील जय श्री कृष्ण